प्रभाग ५ मध्ये भाजप पॅनलचा दणदणीत प्रचार शुभारंभ. जनतेच्या प्रश्नांसाठी मैदानात उतरलो, भाजपचाच विजय होणार: राज कबाडे. प्रभाग ५ मधील माजी नगरसेवकाला मी दोष देणार नाही, जनता त्यांना त्यांचे उत्तर देईल: राज कबाडे. भाजपने प्रभाग क्रमांक ५ साठी विकास कामासाठी जे २२-२३ कोटी रुपये दिले होते, त्याची पोचपावती म्हणून भारतीय जनता पार्टीच्या सर्व चारही उमेदवारांना जनता निवडून देईल. प्रभाग क्रमांक ५ मध्ये रस्ते, ड्रेनेज, लहान मुलांसाठी खेळण्याचे चिल्ड्रन पार्क, वृद्ध माणसांसाठी फिरण्यासाठी बगीचा, खेळाचे मैदान हे सर्व प्रश्न सोडवण्यासाठी आम्ही मैदानामध्ये उतरलो आहोत. माजी नगरसेवकाला नावाने ठेवता आम्ही आमचे काम करत आहोत. येणाऱ्या निवडणुकीला आमचाच विजय होईल आणि भारतीय जनता पार्टीचे चारही नगरसेवक निवडून येतील: राज कबाडे.
नमस्कार. किल्लाबागमध्ये वार्ड क्रमांक 5 मध्ये आज आम्ही प्रचारासाठी आलेलो आहे. राकेश शिंदे, मीनाक्षीताई चौगुले आणि शेख मॅडम आणि मी राज कबाडे. या भागात आम्ही आज प्रचार करण्यासाठी चांगला प्रतिसाद मिळत आहे. आम्ही पहिल्याच्या नगरसेवकाला नावं काही ठेवणार नाही, जनता त्यांना त्यांचं उत्तर देईल. आम्ही आमच्याकडून जे भाजपनं काम केले, जे 22 ते 23 कोटी रुपये 5 वार्डासाठी दिलेत, त्या कामाची पोचपावती आम्हाला जनता देईल. त्याचप्रमाणे आम्हाला नुसतं एवढंच करायचं नाही, आमचं विजन वेगळं आहे. इथून पुढे तर इथे उद्याने नाहीत, परत लहान मुलांसाठी बगीचा नाही, त्याचप्रमाणे ओपन जिम नाहीत, ट्रॅक नाहीत, त्याचप्रमाणे रस्ता ड्रेनेज असा भरपूर प्रमाणात इथं प्रश्न आहे. त्या सगळ्यांचा आम्ही सोडवण्यासाठी या निवडणुकीत उतरलो आहे. त्यांना नावं न ठेवता आम्ही या विजनवरती उतरलेलो आहे आणि जनता आम्हाला ह्या गोष्टीसाठी 100% आम्हाला सहकार्य करेल अशी आमची अपेक्षा आहे.